सांगाल एकंदरीत की महाराष्ट्रात सध्या चर्चेचा विषय ठरलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर अनेक युवा वर्गांनी देखील लाडका भाऊ योजना अंमलात आणा अशी विनंती केली मुख्यमंत्री महोदयांना, त्याच्यानंतर ती देखील योजना मुख्यमंत्री महोदयांनी स्वीकारून ती अंमलात आणली. मात्र आता आपल्याकडून देखील लाडका रस्ता असा एक मोठा आक्षेप घेण्यात येतोय लाडक्या या रस्त्याबद्दल, काय सांगाल?
सर्वप्रथम लाडका रस्ता म्हणजे आपण मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत. त्या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते. त्याच ठिकाणी लगेच एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली. ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा ह्या अशा योजनेचं स्वागत करतो. पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केलाय, हा लाडका रस्ता गेले 17 वर्षापासून असाच आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, त्या रस्त्यावर सेफ्टीचे इश्यू आहेत, क्वालिटीचे इश्यू आहेत. ह्या इश्यूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं. अजून एक मला तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची आहे की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय, कारण का गेले 17 वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम हे सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला? आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लाडक्या लोकांना. तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले 17 वर्षापासून गोंजराचं काम करते. त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये, जे आहे ते तशा तसं आहे.